एका 22 वर्षीय विद्यार्थिनीने तिचं कौमार्य विकल्याची बातमी समोर आली आहे. या विद्यार्थिनीचं नाव लॉरा आहे. लॉरानं तिच्या कौमार्याचा ऑनलाईन लिलाव केलाय. युके मँचेस्टरमधील या तरुणीची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे, कारण तिनं तिचं कौमार्य तब्बल 18 कोटी रुपयांमध्ये विकलंय. एस्कॉर्ट एजन्सीच्या एका प्लॅटफॉर्मवर आयोजित करण्यात आलेल्या या लिलावामध्ये राजकारणी, बिझनेस टायकून आणि सेलिब्रिटी लोक सहभागी झाले होते. लॉराचं कौमार्य एका हॉलिवूड स्टारनं तब्बल 18 कोटी रुपये देऊन विकत घेतलं, अशी माहिती समोर आली आहे. लॉरानं सांगितलं की तिनं तिच्या करिअरसाठी हे पैसे वापरायचे आहेत. तिला तिच्या निर्णयावर कोणताही पश्चाताप नसल्याचं लॉरा म्हणाली. आपल्या करिअरसाठी कौमार्य विकण्याचा हा योग्य निर्णय आहे. अनेक महिला आपलं कौमार्य गमावतात आणि त्यांना त्यातून काही फायदा होत नाही. त्याउलट आपण आपल्या फायद्यासाठी कौमार्य विकत असल्याचं तिनं सांगितलं आणि ती खुश आहे. कोणताही पश्चाताप तिला नाही. अनेक मुली आपलं कौमार्य गमावतात, मात्र त्याचा फायदा नसतो. मात्र यामुळे निदान मी माझं भविष्य सुरक्षित केलंय. देशातील श्रीमंत लोकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी एका प्रसिद्ध एस्कॉर्ट एजन्सीच्या वेबसाईटवर हा लिलाव आयोजित करण्यात आला होता. एका हॉलिवूड सेलिब्रिटीनं तिचं कौमार्य विकत घेतलं, पण त्याचबरोबर तिला अनेक राजकीय नेते आणि उद्योजकांकडून ऑफर आल्या होत्या, असं लॉरानं सांगितलंय.